रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आम्ही उमेदवार देताना जनमानसातले उमेदवार दिलेत. आपले उमेदवार दोन्ही जनतेतले आहेत. सोनू भैयाला आपण कधीही फोन केला तर त्या ठिकाणी रात्री दोन वाजता जरी फोन केला तर सामान्य जनतेला धावून येणारा कार्यकर्ता आहे. आणि नागेश तुपसुंदर सुद्धा त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये त्यांच्या व्यवसायानिमित्त जनतेमध्ये असणारा कार्यकर्ता आहे. आणि आपण समोर जर बघितलं तर एक गडी पुण्याला राहतोय आणि एक तिकडे सांगलीला राहतोय. त्याच्यामुळे जनतेने प्रश्न घेऊन कोणाकडे जायचे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये जनतेने ठरवायचं की आपल्याला कोणाला निवडून द्यायचंय. जनता पार्टीचा आज आपल्या माळीनगर जिल्हा परिषद गटाच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित आपले माळीनगर जिल्हा परिषदेचे उमेदवार श्री नागेशजी तुपसुंदर, तसेच आपल्या लवंगणाच्या उमेदवार ऋतुजाताई विक्रम पराडे पाटील या ठिकाणी उपस्थित आपल्या या भागाचे भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय अंकुश काका उपस्थित, श्री आबासाहेब गाडेकर भारतीय जनता पार्टीचे नेते प्रशांतजी ताठे उपस्थित असणारे राहुलजी टीक या ठिकाणी उपस्थित असणारे केचे पाटील, तसेच सोनू भैया उपस्थित असणारे सागर इंगळे उपस्थित असणारे सर्वच, आता सगळ्याचे नाव घ्यायचे म्हणलं तर मला आता मांडव्याला दुसरी सभा आहे, त्यामुळे उपस्थित असणारे सर्व माता भगिनी बंधूंनो, आज या ठिकाणी या माळशिरस तालुक्याच्या पूर्व भागामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये जी कामं केले त्या कामाच्या जोरावरती या भागामध्ये अतिशय ताकदीने त्या ठिकाणी मागच्या अनेक दिवसापासून ज्यांनी काम उभं केलं असे माझे मित्र सोनू भैया यांच्या सुविद्य पत्नी ऋतुजाताई या ठिकाणी पंचायत समिती गणासाठी उभा आहेत. आणि अतिशय सामान्य परिवारातून पुढे आलेला कार्यकर्ता, समाजसेवेचा पहिल्यापासूनच छंद असणारे श्री नागेशराव तुपसुंदर या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. आणि या निवडणुकीमध्ये आम्ही उमेदवार देताना जनमानसातले उमेदवार दिलेत. आपले उमेदवार दोन्ही जनतेतले आहेत. सोनू भैयाला आपण कधीही फोन केला तर त्या ठिकाणी रात्री दोन वाजता जरी फोन केला तर सामान्य जनतेला धावून येणारा कार्यकर्ता आहे.
आणि नागेश तुपसुंदर सुद्धा त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये त्यांच्या व्यवसायानिमित्त जनतेमध्ये असणारा कार्यकर्ता आहे. आणि आपण समोर जर बघितलं तर एक गडी पुण्याला राहतोय आणि एक तिकडे सांगलीला राहतोय. त्याच्यामुळे जनतेने प्रश्न घेऊन कोणाकडे जायचे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये जनतेने ठरवायचं की आपल्याला कोणाला निवडून द्यायचंय. आपण सगळ्यांना माहिती आहे की माळशिरस तालुक्यामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये रस्त्याचं जाळं करण्याचा प्रयत्न आम्ही केला. आपण ज्या रस्त्याने आला त्या रस्त्याला सुद्धा मीच निधी टाकलेला आहे. गणेशगावचा रस्ता असेल, या ठिकाणी तांबेचा रस्ता असेल किंवा जेवढे रस्ते माळशिरस तालुक्यात मागच्या पाच वर्षामध्ये झाले ते मी शंभर टक्के मीच मंजूर केलेले आहेत. आणि त्याचं आता काम बऱ्याच जण रस्त्याचं होत आलंय, येत्या काळामध्ये अजून होईल आणि काही जण काही रस्त्याचं झालेलं आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी ताकदीने निवडणूक लढवायची आहे. कुठंतरी विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता दर पाच वर्षाला एकच तुणतुणं वाजवायचा हा यांचा उद्योग आहे. काही नाही, या वजराई सारख्या देवस्थानाला यांना तीर्थक्षेत्र दर्जा देता आला नाही. मी तांबव्यातल्या जनतेला विनंती करतो, तुम्ही सोनू भैयाला आणि नागेशरावला तांबे गावातून लीड द्या. मी वजराई देवीच्या साक्षीने सांगतो, तीर्थक्षेत्र दर्जा ब दर्जा देऊन या वजराईला वजराई देवस्थान विकासासाठी पाच कोटी रुपयाचा निधी मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडून मंजूर करेल. तांबव्यातल्या जनतेला विनंती आहे, इतकं सुंदर देवस्थान आहे, या ठिकाणी संगम असणार म्हणजे भीमा आणि नीरा नदीचा संगम जवळच आहे, या ठिकाणी चांगलं विकसित आपण करू शकतो. परंतु पायऱ्या चढताना मला खंत वाटली, ज्यांनी या ठिकाणी या वजराई इतके वर्ष इतकी वर्ष झालं या देवस्थानाला तीर्थक्षेत्र दर्जा सुद्धा नाही. तांबव्यातल्या जनतेने या ठिकाणी ऋतुजाताईंना नागेशरावला निवडून द्या. या देवस्थानसाठी मी जसं त्या ठिकाणी आता बाणलिंग मंदिर आहे फोंडशिरसचं, तिथं पाच कोटी रुपये निधी मंजूर केला. आपल्या पिलूच्या महालक्ष्मी देवस्थानासाठी अडीच कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. आमच्या पुरंदवडेमध्ये असणाऱ्या महालक्ष्मी मंदिरासाठी पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. आमच्या मांडव्यामधल्या मारुती मंदिरासाठी पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. आमच्या ताम त्या ठिकाणी कत्रेवाडी गावामध्ये तुळजाभवानी मंदिरासाठी पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. मी तांबव्यातल्या जनतेला विनंती करतो, तुम्ही ऋतुजा ताईंना आणि नागेशरावला निवडून द्या. या वजराईच्या साक्षीने सांगतो, की या देवस्थानसाठी सुद्धा पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर करेल आणि हा या देवस्थानचा विकास आपण येत्या काळामध्ये करू. आपण बघितलं तर वाफेगावच्या बंधाऱ्याची अवस्था काय आहे? फक्त मतं आले, निवडणुका आले की मतं मागायचं, लोकांना गृहीत धरायचं, असा इथल्या प्रस्थापितांचा उद्योग आहे. वाफेगावच्या जनतेला विनंती करतो, तुम्ही दोन्ही उमेदवारांना निवडून द्या. वाफेगावच्या बंधाऱ्याची दुरुस्ती नाही तर वाफेगावचा बंधारा पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने बांधून घेऊ, एक ठिपका सुद्धा पाणी खाली जाणार नाही याची काळजी आपण येत्या काळामध्ये करू. गणेशगावचा बंधारा असेल याची सुद्धा त्या ठिकाणी दुरुस्ती झाली पाहिजे. दुरुस्ती करून त्या बंधाऱ्याला सुद्धा एक चांगला ऊर्जित अवस्था पुन्हा निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न करू. बाकी स्मशानभूमी असेल, छोटे मोठे प्रश्न असतील, हे सगळे सोडवायचे असले तर राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे. राज्यामध्ये त्या ठिकाणी कुणाचं चालतंय, कुणाचं सरकार आहे, इथल्या जनतेला सांगायची गरज नाहीये. त्यामुळं जर आपल्याला आपण जर मत देण्यात चुकलो, त्यांच्या विहिरीतच नाही तर पोहऱ्यात येणार नाही. तुम्ही दोन्ही उमेदवार निवडून द्या. या भागाला विकासासाठी राम सातपुते देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून दत्तक घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं तुम्ही पंचवीस चारला जा, संगमला जा, माळीनगरला जा, एक फोन केला की पाच मिनिटात त्या ठिकाणी सोनूदादा आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या समोरच्या उमेदवाराला मतं देऊन त्याला हुडकायला तुम्हाला पुण्याला जावं लागेल. त्यामुळे तुम्ही ठरवायचंय तुम्हाला निवडून कोणाला द्यायचंय. त्या लवंगमध्ये एकदा सरपंच केलं होतं, गडी पाच वर्ष गायबच राहिला, बरोबर ना? दीड दोन वर्ष खुर्ची बसायला बरं वाटलं, परंतु नंतर पाच वर्ष गायब. अंकुश काका म्हणतात माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक काय असेल तर ह्या गाड्याला मी सरपंच केलं. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की या निवडणुकीमध्ये कामाचा माणूस म्हणून तुम्ही सोनू पारडेंच्या त्या ठिकाणी सुविद्य सुवेद्य पत्नीला निवडून द्या. मी दाव्याने सांगतो, पुढच्या वेळेस ही निवडणूक बिनविरोध झाल्याशिवाय राहणार नाही, कारण सोनू दादा कामाचा माणूस आहे. विरोधक काय म्हणतील?